12वीत होतो, 17 वर्षाचा, त्यावेळेला मी पहिल्यांदा डॉक्टर श्रीराम लागू साहेबांना, डॉक्टर काशीनाथ घाणेकरांना, दत्ता भट साहेबांना, अरुण सर नाईक साहेब, म्हणजे तेव्हाचे दिग्गज सुपरस्टार, यांना मला मेकअप करायची संधी मिळाली.
हं.
त्यात एक प्रसंग मी शिकलो तो म्हणजे डॉक्टर काशीनाथ घाणेकर साहेबांकडनं. तर ते मेकअप नाटक संपल्यानंतर आपण सगळे मेकअप काढतो आर्टिस्ट आणि मग आपण निघतो घरी जाऊन.
बरोबर. हो. राइट.
तर बालगंधर्वला हाऊसफुल शो आणि त्यांची क्रेज प्रचंड होती आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर म्हटलं की ओव्हरपॅक शो.
हं. राइट.
तर मी ॲज युजल नेहमीप्रमाणे मेकअप संपल्यानंतर त्यांना मलमल, त्यावेळेला मलमल पण नव्हती किंवा टिश्यू पण नव्हती, छोटी कापडं असायची आणि मी त्यांना द्यायचो.
हो. राइट.
मग ते मला सांगायचे, नाही नाही, मेकअप मी घरी काढणार. आणि त्यांची एक स्टाईल होती स्वतःची, तर व्यक्तिमत्व देखणं होतं.
राइट. बरोबर.
तर मला कळेना, मला आवड असल्यामुळे मी विक्रमला सांगायचो की विक्रम, डॉक्टर साहेब मेकअप काढत नाहीत, पण आपल्याकडे तर प्रथा आहे की बाबा रंगभूषा म्हणजे नटराजाला पाया पडून आपण मेकअपला सुरुवात करतो, एंडला मेकअप काढून निघतो.
राइट. एक्झॅक्टली.
तर म्हटलं बघूया तरी.
हां.
तर मी गेलो, तर जाता जाता मी त्यांना विचारलं, म्हटलं डॉक्टर साहेब तुम्ही पब्लिकमध्ये जाताय, म्हटलं तुम्ही एवढे सुपरस्टार आहात. ते म्हणले मला बघायचं आहे माझी क्रेज कशी आहे, लोकांचे रिॲक्शन काय आहे, कारण मी लांबून दिसतो ना लोकांना, लोकांपर्यंत तुम्हाला त्या रिॲक्शन दिसत नाही.
राइट.
तर ते ना पटकन जायचे आणि मग सगळे लोक किंवा पुण्यातलं त्यांचा क्राऊड असायचा, लेडीज जेंट्स वगैरे, जाताना एक्सक्यूज मी एक्सक्यूज मी असं करत जायचे.
हां.
मग ते असा लुक जायचा त्यांचा आणि सगळे हो हॅलो, अरे अरे डॉक्टर साहेब, म्हणजे एक सुप्रसिद्ध सुपरस्टार आत्ता स्क्रीनवरती ह्याच्या नाटकात बघितलेला तो शेजारी डॉक्टर वर घाबरे डोळे वगैरे ते दिसायचे पण उत्तम.
नाटकात बघितलंय.
आणि मला कळेना की हे नक्की काय करतायत. आणि मग ते हॅलो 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 असं करायचे, व्हेकल गाडीमध्ये बसायचे आणि निघून जायचे. तर मला म्हणजे एक लक्षात ठेव, लोकांना काहीतरी वेगळं बघायचं असतं. आपण जर नॉर्मलीच असे दिसलो तर आपल्या शेजारचा, समोरचा, घरातल्या अशा अनेक व्यक्ती आपण बघत असतो आणि त्या बघत असताना आपल्याला जर काही वेगळं दिसणार नसेल तर लोकांनी तिकीट काढून का यावं?
राइट.
म्हटलं सर बरोबर म्हणाल तुम्ही डॉक्टर साहेब, त्याच्यामुळे मी मेकअप काढत नाही, हे सगळं तुमचं पर्सनल घरी तुम्ही करा.